जय शिवराय मित्रांनो, तर आपलं मतदान कार्ड, वोटर कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करायचं आज याविषयी माहिती बघणार आहोत आपण. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, वोटर हेल्पलाईन नावाचे ॲप्लिकेशन प्लेस्टोरवरून इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्याच्यानंतर आपण जर ऑलरेडी युजर असाल किंवा रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर तो मोबाईल नंबर टाकून आपण या ठिकाणी आपला जो लॉग इन आहे तर ते करू शकता. जर नवीन युजर असेल तर न्यू युजरवरती क्लिक करा, आपला मोबाईल नंबर टाका, एक पासवर्ड तयार करा, त्याचबरोबर एक OTP जो आहे तर तो आपण टाकलेल्या मोबाईल नंबरवर येईल, तो OTP या ठिकाणी फिल करा. OTP fill केल्याच्यानंतर आपलं जे रजिस्ट्रेशन आहे तर ते कंप्लीट झाले आहे. आपण जर लॉग इन ID आपल्याकडे ऑलरेडी असेल तर आपण त्या ठिकाणी लॉग इन करू शकता. आता आपल्यासमोर अशा प्रकारे भरपूर सारे ऑप्शन येईल. त्यानंतर आपल्याला डाउनलोड EPIC हे जे ऑप्शन आहे फर्स्ट लाईनमध्ये थर्ड नंबरला, तर त्या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर आपल्याला मतदान कार्ड नंबर लागणार आहे. तर मतदान card I have EPIC number यावर ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपला मतदान कार्डचा नंबर या ठिकाणी टाका. त्याचबरोबर आपलं जे राज्य आहे तर ते सिलेक्ट करू शकता. जर आपल्याकडे रेफरन्स नंबर असेल, आपण ज्यावेळेला मतदान कार्डचं फॉर्म रजिस्ट्रेशन केलेलं आहे, फॉर्मचा रेफरन्स नंबर असेल तर त्याद्वारे देखील आपण आपलं जे वोटर कार्ड आहे तर ते डाउनलोड करू शकता. तर आपण या ठिकाणी आता महाराष्ट्र राज्य जे आहे तर ते सिलेक्ट करणार आहोत. प्रोसीड केल्याच्यानंतर आपल्यासमोर आपली जी माहिती आहे तर ती येईल. तर माहिती आल्याच्यानंतर पुन्हा एकदा प्रोसीड करा. त्यानंतर आपला जो आता रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर होता त्यावरती एक OTP येईल. OTP या ठिकाणी फिल करा, व्हेरीफाय करा. व्हेरीफाय केल्याच्यानंतर आपलं जे वोटर कार्ड आहे तर ते एका पेजवरती अशा प्रकारे आपल्याला डाउनलोड करण्यासाठी येणार आहे. तर या ठिकाणी शेअर ऑप्शन देखील आहे. आपण जे कार्ड आहे वोटर कार्ड तर ते व्हॉट्सॲपला किंवा आपल्या मोबाईल फोनमध्ये डाउनलोड करून देखील ठेवू शकता. त्याचबरोबर माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन मतदान यादीत नाव कशाप्रकारे नोंदवायचे, त्याचबरोबर जर मतदान कार्ड हरवले असेल तर आपला जो मतदान कार्ड नंबर आहे तर तो कशाप्रकारे मिळवायचा ही संपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत.